भानुदास गीती गात प्रसाद देतो पंढरीनाथ. प्रसाद हा देणारा भगवंत आहे आणि काला हा स्वतंत्र प्रसाद आहे आणि इतका काला हा दुर्मिळ आहे. वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. कवळ म्हणजे घास. एक घास सुद्धा काल्याचा वैकुंठामध्ये प्राप्त होत नाही, इतका दुर्लभ असा काला आहे. नव्हे नव्हे काल्याचिया असे देव जडी झाले मासे. देवादिकाला देखील काल्याचा प्रसाद दुर्लभ सांगितलाय, म्हणून मास्याच्या रूपामध्ये भगवंत नवे नवे देवादी आदी करून ब्रह्म मासे बनून आले, पण काला त्यांना प्राप्त झाला नाही, कारण की वैकुंठी तो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. आणि असा दुर्लभ असणारा प्रसाद आज आपल्याला भगवंतच नाही देणार आहे, तर भगवंतासोबत संत देणार आहे, म्हणून विशेष आहे. विठ्ठल विठ्ठल. प्रसाद देणारा जरी भगवंत असला, पण सोबत संतांचा देणार आहे, म्हणून त्याला विशेषता प्राप्त होते. का? विशेष हा लाभ संत संगे. काला वैकुंठी दुर्लभ, विशेष हा लाभ संत संगे. प्रसाद जरी भगवंत देत असला, पण कोणाच्या संगतीमध्ये देत आहे याला महत्व आहे. संगत संतांची आहे आणि देणारा भगवंत आहे, म्हणून काल्याचं विशेष आहे. विठ्ठल विठ्ठल.